अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप छान अशी सेवा बघणार आहोत. आपल्या नित्यसेवेत म्हणजे आपण जी काही स्वामींची नित्यसेवा करतो त्या नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज जर हे स्तोत्र पठण केलं, हे स्तोत्र आपल्या कुलदेवीसाठी आहे. आणि बघा, बऱ्याच वेळेस कमेंट येतात आणि फोनवर पण विचारलं जातं की ताई, सांसारिक भरपूर अडचणी आहेत, नैराश्य आहे, सतत वादविवाद घरामध्ये होत असतात, कोणाशीच कोणाचं पटत नाही किंवा अन्य कोणतेही तुम्हाला आर्थिक समस्या आहेत किंवा कोणतेही प्रॉब्लेम जे संसारिक आपल्या अडचणी आहेत ना, बऱ्याच वेळेस विचारलं जातं की ताई यावर मी कोणती सेवा करू. आणि आपल्याला जेव्हा सांसारिक अडचणी येतात ना तेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायला कुठेतरी विसरून जात असतो. आप बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवीसुद्धा माहीत नसते. तर मी त्यांना आवर्जून सांगेल की तुम्ही आधी तुमची कुलदेवी शोधा, तुमची कुलदेवी नेमकी कोणती आहे हे आधी तुम्ही बघून घ्या. आपल्या गाव मूळ गाव तुमचं जे काही आहे त्या मूळ गावाच्या ठिकाणी जाऊन बघा किंवा कुलदेवी माहीत पडण्यासाठी दोन सेवासुद्धा आहे, दोन तीन सेवासुद्धा आहेत, त्या पण तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की आपली कुलदेवी कशी ओळखावी. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत पडली नाही तर तुम्ही त्या सेवा करून तुमची कुलदेवी ओळखू शकता. तुमची कुलदेवी साक्षात तुम्हाला येऊन स्वप्नात सांगते किंवा कोणाच्या तरी मार्फत तुम्हाला कळतं की आपली कुलदेवी ही आहे. त्या सेवा केल्यानंतर तुम्ही त्या सेवा करून तुमची कुलदेवी माहीत करून घेऊ शकता किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही जाऊन विचारू शकता, तुमचं नाव सांगून ते तुम्हाला तुमची कुलदेवी सांगतील. बघा, तर तुम्ही तुमची कुलदेवी आधी ओळखून घ्या की कोणती आहे, कारण की कधी कधी कसं होतं की आपली कुलदेवी दुसरी असते आणि आपण दुसऱ्या देवीची सेवा करतो. मग त्यावेळेस काय होतं, आपण आईची सेवा न करता मावशीची सेवा करत असतो. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडत नाही. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि त्यामुळे तिची सेवा करणं, जसं बघा कुलदेवी ही आपली आई आहे, आपल्या कुळाचं ती रक्षण करते, तसंच कुलदेवीला सुद्धा आपल्या मुलां आपल्या मुलांनी आपल्या लेकरांनी माझी सेवा करावी, माझी आठवण काढावी असं वाटत असतं. आणि खरंच जेव्हा आपण तिची सेवा करतो ना तेव्हा आपल्या सगळ्या सांसारिक अडचणी या दूर होत असतात. म्हणून आपल्या गुरूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण आपल्या गुरूंसोबत आपल्या कुलदेवीची कुलदेवाची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे आणि विशेष प्रसंगी आपण या सेवा करू शकतो. आणि आणि खरंच सांगते, कुलदेवी सेवा करणं म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाही. तुम्ही रोज फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे, या नवार्णव मंत्राची एक जरी माळ आपल्या कुलदेवीसाठी घेतली तरी तुम्ही तिची आठवण काढतात, तुम्ही तरीसुद्धा तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडत असते. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आज एक स्तोत्र सांगणार आहे, अगदी दोनच मिनिटाचं आहे. बघा, कुलदेवीच्या सेवेसाठी आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असतो, पण बऱ्याच जणांकडनं दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही. पण बघा, जेव्हा तुमच्याकडनं शक्य होईल ना तेव्हा अवश्य दुर्गा सप्तशती पाठ करत जा. आता चैत्र नवरात्र सुरू आहे, गुढीपाडव्यापासून ते आता राम रामनवमीपर्यंत सतरा तारखेपर्यंत चैत्र चैत्र नवरात्र असणार आहे. तर तुम्ही रामनवमीपर्यंत सतरा तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी अनेक सेवा करू शकता. आणि हे जे विशेष दिन असतात ना, या विशिष्ट दिनामध्ये केलेली सेवा ही खूप जास्त फलदायी ठरत असते. आपण अशी रोज सेवा करत नाही किंवा कुलदेवीसाठी आपण रोज दुर्गा सप्तशती पाठसुद्धा करत नाही. रोज कोणालाही तेवढा वेळ नसतो की दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण करावा, वाचावा. पण हे जे काही विशिष्ट दिन असतात ना, नवरात्र असो, आता वर्षातून चार नवरात्र असतात, दोन गुप्त असतात, एक शारदीय असते, एक चैत्र असते. तर ही जी काही चैत्र नव नवरात्र आता सुरू आहे सध्या, या नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करा. बघा, या नवरात्रीमध्ये आपण जी काही कुलदेवी सेवा करतो त्याचं फळ आपल्याला वर्षभरासाठी मिळत असतं. म्हणून नवरात्र जी असते ना, चैत्र असो शारदीय असो, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला सेवा करायची संधी मिळेल ना त्या विशिष्ट दिन, तेव्हा ते विशिष्ट दिन सोडायचे नसतात. ते आपल्यासाठी एक सुवर्ण संधी असते आणि आपल्या सेवेचा बॅलन्ससुद्धा वाढत असतो. आता बघा, तुम्हाला कोणत्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, तर ते स्तोत्र आहे sidhakunjikastotra. मी बऱ्याच वेळेस तुम्हाला ही माहिती शेअर केली असेल. बघा, तुमच्या तुम्हाला कोणत्याही सांसारिक अडचणी आहेत ना, तुम्हाला दुःख आहे कोणतं कोणतंही तुम्हाला डिप्रेशन आहे किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद आहेत, घरात धनधान्य अजिबात राहत नाही, पैसा किती आला तरी तो टिकत नाही, किंवा तुम्हाला सारखा दवाखाना सुरू आहे तुमच्या घरामध्ये, तुम्हाला कोणत्याही अडचणी असू द्या, पण तुमच्या कुलदेवी सेवा जर तुमच्याकडनं घडत नसेल ना, तर तुम्हाला या त्रासांना, या अडचणींना सामोरं जाणं जावंच लागणार आहे, त्याला काही पर्याय नाही. जेव्हा आपल्या गुरूंसोबत आपल्या कुलदेवीची कुलदेवाची सेवा आपण करतो ना, तेव्हा आपल्या सगळ्या अडचणी दूर होत असतात. म्हणून आपल्या कुलदेवीला कुलदेवाला सुद्धा विसरायचं नाही, आपल्या गुरूंसोबत त्यांची सुद्धा सेवा करायची. तर बघा, तुम्हाला sidhakunjikastotra, आता बरेच जण ही सेवा करत असतील आणि बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नसेल. तर बघा, मी सुद्धा हे स्तोत्र रोज नित्यसेवेमध्ये पठण करत असते. तुम्ही आपल्या स्वामींची तुम्ही नित्यसेवा जी करतात, रोजचे सारामृताचे तीन अध्याय, अकरा माळी जप किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही कितीही माळी जप करत असाल, तारक मंत्र म्हणत असाल, तुम्ही जी काही नित्यसेवा आपल्या स्वामींसाठी करतात, आपल्या गुरूंसाठी करतात ना, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीसाठी तुम्ही रोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाणव मंत्रात जप करत जा आणि त्याचबरोबर sidhakunjikastotra या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे.
sidhakunjikastotra ही यशाची चाबी आहे. तुम्हाला तुम्ही जेव्हा हे स्तोत्र पठण करणार ना, तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये कधीच अडथळा येणार नाही. तुम्हाला तुमचे प्रत्येक कामं हे यशस्वीरित्या मार्गी लागतील. तुम्ही अनुभव घेऊन पहा, अनुभव घेतला आहे म्हणून तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत आहे. sidhakunjikastotra आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. बघा, हे आहे आपल्या स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक. तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये हे पुस्तक मिळून जाईल. याच्यामध्ये आपल्याला सगळे स्तोत्र, मंत्र, आरत्या आहेत. तुम्ही जवळपासच्या स्वामींच्या केंद्रातून अवश्य हे नित्यसेवेचं पुस्तक घेऊन या. आपण बऱ्याचशा सेवा या पुस्तकातूनच करत असतो. तर sidhakunjikastotra या पुस्तकात एकशे त्रेचाळीस पानावर, पान नंबरवर आहे. बघा, एकशे त्रेचाळीस तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एकशे त्रेचाळीस sidhakunjikastotra. आता तुम्हाला फ्रंट कॅमेरा चालू आहे म्हणून तुम्हाला उलटं दिसत असेल तर. आणि अतिशय छोटंसं स्तोत्र आहे हे, अगदी दोनच मिनटं या स्तोत्र पठण करायला लागतात, फार काही वेळ लागत नाही. आणि एकदा जर आपण जेव्हा हे स्तोत्र आपलं पाठ होतं ना, तर दोन मिनटात आपलं हे स्तोत्र म्हणून पूर्ण होतं. तुम्हाला सुरुवातीला तीन चार मिनटं लागतील वाचायला पाठ होईपर्यंत. नंतर तुमचं तुम्ही जर रोज नित्यसेवेत हे स्तोत्र म्हणायला लागले, तुमचा हळूहळू पाठ होऊन जाईल आणि दोन मिनटात तुमचं हे स्तोत्र म्हणून पूर्ण होईल. एकदा मी तुम्हाला याच्या दोन तीन ओळी म्हणून दाखवते. sidhakunjikastotra. शिव उवाच. ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्र प्रभावेण चंडी चापो शिव भवेत्. न कवचम नार्गलास्तोत्रम किलकम न रहस्यकम न सुक्तम नापि ध्यानं स न नासो न च वाचनम. म्हणजे मी याच्या फक्त दोन ओव्या तुम्हाला म्हणून दाखवल्या. आणि लक्षात घ्या, खरंच दुर्गा सप्तशती पाठ जेव्हा आपल्याकडनं घडत नाही ना, फक्त हे स्तोत्र पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळतं. हे स्तोत्र खूप प्रभावी आहे आणि याच्या नावातच बघा, हे सिद्ध केलेलं स्तोत्र आहे, sidhakunjikastotra. हे स्तोत्र सिद्ध आहे आणि जेव्हा आपण याचं रोज पठण करतो नित्यसेवेमध्ये, तेव्हा त्याचे विशेष अनुभव आपल्याला येतात. म्हणून तुम्हाला मी सांगत आहे की रोज तुमची तुम्ही जी काही स्वामींची नित्यसेवा करतात, आता दुर्गा सप्तशती पाठ करणं ज्यांना शक्य होत नाही या नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्र आता सुरू आहे, रामनवमीपर्यंत असणार आहे, ज्यांना शक्य होत नाही ना त्यांनी रोज sidhakunjikastotra या पठा या स्तोत्राचं तुम्ही जमेल तितक्या वेळेस तुम्ही पठण करा. एक वेळेस करा, पाच वेळेस करा, सात वेळेस करा, अकरा वेळेस करा. आणि रोजसुद्धा आता नवरात्र आहे, चैत्र नवरात्र म्हणून नाही तर रोज इतर वेळेस जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो तसं नित्यसेवेत तुम्हाला ह्या स्तोत्राचं रोज पठण करायचं आहे आणि आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडणार आहे, त्यासाठी हे स्तोत्र रोज पठण करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर नवाणव मंत्र मी तुम्हाला सांगितला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, या मंत्राची सुद्धा आपल्याला रोज किमान एक माळ आपल्या कुलदेवीसाठी घ्यायची आहे. आता चैत्र नवरात्र आहे म्हणूनच नाही तर इतर वेळेससुद्धा नित्यसेवेमध्ये आपल्या कुलदेवीसाठी ही सेवा अवश्य करत जा. तुमच्या बऱ्याच सांसारिक अडचणी या दूर होतील.
गुरूंच्या सेवेसोबत आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडेल आणि जे काही तुमच्या आयुष्यातलं नैराश्य आहे, दुःख आहे ना, ते खरंच तुम्हाला सांगते हळूहळू खूप कमी होत जाईल आणि तुम्ही एका पॉईंटला तुम्हाला असं वाटेल की आज माझ्याकडे सगळं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या गुरूंसोबत आपल्या कुलदेवीसाठी ही नित्यसेवा तुम्ही सुरू ठेवा आणि मग बघा तुम्हाला कोणकोणते अनुभव येतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि लक्षात घ्यायला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही, कोणतेही नियम अटी नाही आहेत, फक्त आपल्याला जसे आपण स्वामींची नित्यसेवा करतो तसंच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि असा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.